वाचिक, तिसरं आहे मानसिक. महाराज, हे शरीर आपण कष्टामध्ये भिजवतो, पण मला मनाचं समाधान पाहिजे. आपण घर बांधतो, त्या घरामध्ये मला मनाचं समाधान पाहिजे. मी नोकरी करतो, मला मनाचं समाधान पाहिजे. मी विवाह करतो, मला मनाचं समाधान पाहिजे. माझ्या घरामध्ये बाळ जन्माला यावं, मला मनाचं समाधान पाहिजे. आणि ही जी मानसिक शांतता आहे, पहिलं आहे काया, दुसरं आहे वाच, तिसरं आहे मन. या तिघही प्रकारच्या गोष्टींना, या शांतींना जो भंग करतो त्याचं नाव आहे शनिदेव. आणि शनी या शब्दातला दुसरा शब्द आहे, त्याचं नाव आहे नी. नी म्हणजे निश्चय. गळ्याला त्रास होतोय बरं का, आवाज द्या तुम्ही. मन जेवण बाकी आहे बरं. दुसरा आहे नी. नी म्हणजे निश्चय. या कायेने, या वाचेने, या मनाने ज्यांना आपल्याला शरण जायचंय, काया म्हणजे शरीर. महाराज, नंदुरबार या शहरामध्ये आपल्या या कथा मंडपातील, या मधुबन कॉलनीतील तरुण वर्गांनी खूप कमी वेळेमध्ये, फक्त मोजून 8 दिवसामध्ये आजपर्यंत कुठल्याही कथेला एवढा प्रचार प्रसार झालेला नाही, इतका प्रचार प्रसार करून गावोगावी, नुसतं नंदुरबार शहरच नव्हे तर जवळपासच्या 4 ते 5 खेड्यामध्ये गेल्याच्या नंतर तिथे सुद्धा त्यांनी या कथेचा प्रचार आणि प्रसार केला. त्यांनी आपल्या स्वतःच्या कामाकडे दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष करून आपली काया या देवाच्या चरणी झिजवली. हे म्हणजे कायेने देवाला शरण जायचंय. दुसरं आहे मनाने. महाराज, कथा जी तुम्हाला शिकवून जाईल, कथा जी तुम्हाला मन समाधान देईल, कथा जी आपली व्यथा जाणून घेईल, कथा की जी तुमच्या मनातली इच्छा पूर्ण करेल, कथा की जी आपली व्यथा दूर करेल, कथा की जी आपल्याला जीवन जगण्यासाठी पूरक ठरेल. आणि अशा प्रकारे या कथेचं ज्ञानामृत घेण्यासाठी या यज्ञ मंडपामध्ये, या कथा मंडपामध्ये घृष्णेश्वराचा आशीर्वाद, भगवंत शनिदेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण सगळे मनाने इथे आलेलो आहोत. आणि तिसरं हे वाचा. पहिला आपल्याला शरीराने भगवंत शनिदेवाला शरण जायचंय. तुम्ही इथे आलात, वाचेने शरण जायचंय. कथा ऐकता ऐकता छोटं छोटं आपल्याला भजन करायचंय. तिसरं मन, मन या भगवंत शनिदेवाला अर्पण करा. महाराज, या मानव देहाचं, दुर्लभ अशा या मानव देहाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही अशी ही अलौकिक भगवंत शनिदेवाची कथा. या कथेमध्ये आपल्याला या 3 दिवसात काय ऐकायचंय त्याची प्रस्तावना मी तुम्हाला एका 2 मिनिटात देतो आणि मग नंतर मूळ कथेला आपण प्रारंभ करतो. अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की भगवंत शनिदेव कसे? भगवंत शनिदेव ब्रह्मचारी का? भगवंत शनिदेवाचा विवाह झालाय? शनिदेवांना पुत्र आहे का? शनिदेवांना कन्या आहे का? भगवंत शनिदेवाची साडेसाती म्हणजे काय? साडेसाती कोणाला लागते? पुरुषाला लागते का स्त्रियांना लागते? पुरुषांना लागते तर किती वेळा लागते? स्त्रियांना लागते तर किती वेळा लागते? आई वडील असताना साडेसाती लागते का? या साडेसाती काळामध्ये मनुष्याच्या जीवनामध्ये काय सुख येतं, काय दुःख येतं? अजून भगवंत शनिदेवांनी जन्मानंतर पहिली साडेसाती आपल्या वडिलांना लावली. काय केलं? शनिदेवाचा जन्म झाला आणि जन्म झाल्याबरोबर आईला पीडा झाली, दासींना पीडा झाली. कशामुळे? या कलियुगाचे न्यायदाते भगवंत शनिदेव आहेत. हे कशामुळे? याला काय कारण? भगवंत शनिदेवांचे आध्यात्मिक गुरु म्हणजे महादेव. महादेवांना साडेसाती लागली तर महादेवांना भगवंत शनिदेवांनी काय केलं? रामाला लागली तर काय झालं? रावणाला लागली तर काय झालं? राजा हरिश्चंद्राला लागली तर काय झालं? पांडवांना लागली शनिकथा तर काय झालं? आणि या सगळ्या प्रकारच्या कथा आपल्याला या 3 दिवसामध्ये ऐकायच्या आहे. कशासाठी? महाराज, तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये जी व्यथा आहे ती व्यथा दूर करणारी अशी ही शनिकथा. आणि या शनिकथेला प्रारंभ करण्यापूर्वी भगवंत शनिदेवांनी किंवा शनिदेवाच्या विषयी तुम्हाला आणि मला ज्यांनी वारसा घालून दिलेला आहे त्या वारसा घालून दिलेल्या संत दगा बापूंचं नाव घेतल्याशिवाय बापूंच्या या नगरीच्या सानिध्यामध्ये मागे चौपाळा, मागे दगा बापूंची नगरी, समोर घृष्णेश्वर महादेव आणि आतमध्ये भगवंत शनिदेव. महाराज, व्यासपीठावरती तुमच्याबरोबर सगळ्यात पहिले भागवत कथेचं गायन करणाऱ्या महाराजांचं आगमन इथे झालं. याचं फार मोठं कारण आहे. भगवंत शनिदेवाचे पाहुणे, भगवंत शनिदेवाचे जिजाजी ते म्हणजे कृष्ण भगवान आहे. आणि महाराज कृष्ण भगवान सांगतात आणि मी येतं शनी महाराज सांगतो. बोला शनी महाराज की.
जय.
आणि देवाला काय पाहिजे? सदा सर्वदा महाराज मुखामध्ये फक्त देवाचं नाम चिंतन करायचंय. मुखामध्ये पहिले नाम पाहिजे. नामाशिवाय हा जो देह आहे हा मानव देह व्यर्थ आहे. आणि आपल्या या नंदुरबार नगरीला, आपल्या या पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये असे संत झाले, संत दगा बापू, संत दगडूजी महाराज, असे संत तुम्हाला या पृथ्वी तलावरती कधी बघायलाच मिळणार नाही. का? आमचे संत उघडे. संत दगाबापूंच्या शरीरावरती काय होतं? फक्त एक कापड. दगाबापूंनी फक्त एक वस्त्र आपल्या शरीराभोवती घातलं. दगाबापू कसे आमचे उघडे. दगाबापूंचा आमचा मंत्र कसा उघडा, कधी पडदा टाकून कधी भक्ताच्या कानामध्ये मंत्र दिलाच नाही. ज्याला शिष्य बनवायचा त्याला उघड मंत्र दिला. आणि अशा या संत दगाबापूंनी तुम्हाला आणि मला आयुष्यभर फक्त नाम घ्यायला सांगितलंय. आणि या नामाचा महिमा घेऊन मग या शनिकथेला आपल्याला प्रारंभ करायचा आहे. सर्वांनी दगाबापूंनी जो मंत्र आपल्याला तुम्हाला आणि मला दिलाय या मंत्राच्या सहाय्याने, या नामाने आपण या कथेला प्रारंभ करतोय. म्हणून सगळ्यांनी सुंदर असं गोड असं भजन करायचंय. सुख पाया सुख पाया सुख पाया सुख पाया
सुख पाया सुख पाया सुख पाया सुख पाया
सुख पाया सुख पाया रहमत तेरी सुख पाया
सुख पाया सुख पाया रहमत तेरी सुख पाया
सुख पाया सुख पाया रहमत तेरी सुख पाया
सुख पाया सुख पाया, रहमत तेरी सुख पाया.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे कृष्णा.
हात वरती करा. स्वतः रामचंद्र भगवंताचं नाम घ्यायचं, मुखाने देवाचं नाम चिंतन करा.
हरे रामा राम राम हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
जय हो.
हरि बोल. सियावर रामचंद्र भगवान की, संत दगा बापू की, बोला शनि महाराज की. एका गावामध्ये गेले आणि त्या गावाला कथेमध्ये गेल्याच्या नंतर गाव फार सुंदर होतो महाराज, पण या गावामध्ये सगळेच्या सगळे मंडळी सुशिक्षित. आणि कथेचा पहिला दिवस आटोपला ना आटोपल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी 2-4 तरुण मंडळी आले आणि म्हणे, महाराज अख्खा भजने म्हणतं म्हणे तुम्ही, पण एक बी अशी नाचानं गाणं लावतं नाही. म्हणतं भाऊ आमले राम नाव शिवाय दुसरं काही येत नाही दादा. त्या कत्तलना रातना गाणं आमले मुंबईवाली आणि काय रानूबाई नाही. रामाच्या नामात वेडा असणारा, रामाच्या नामामध्ये वेड लागणारा असा हा भागवत ग्रंथ, असा हा शनी कथा ग्रंथ. महाराज कथा ऐकायला ज्ञान पाहिजे, कथा ऐकायला भक्ती पाहिजे आणि कथा ऐकण्यासाठी आपल्याला हृदयामध्ये भाव भक्ती पाहिजे, वाईट विचारांचा अभाव पाहिजे आणि या देवभक्तीचा प्रभाव पाहिजे. एक घर आहे आणि या घरामध्ये 5 भावांचं कुटुंब आहे. या पाचही भावाचं कुटुंबामध्ये पाचही भावांचा विवाह झाल्याच्या नंतर चढाओढ होतो. मोठा भाऊ म्हणतो की सगळ्यात जास्त काम मी करतो, 2 नंबर म्हणतो की तुझ्यापेक्षा काम मी करतो, 3 नंबर म्हणतो तुझ्यापेक्षा मी काम करतो. या कलियुगाचं वारं या कुटुंबामध्ये शिरलं आणि एकत्र राहणारे भावंड कधी विलुप्त होतील सांगता येत नाही. महाराज या शनी कथेतून आपल्याला हाच प्रसाद आजच्या दिवशी न्यायचा आहे की मी जीवन जगत असताना कुठल्या पदावर आहे, जीवन जगत असताना मी कुठल्या पदावर आहे, जीवन जगत असताना मी कुठल्या वर्दीवरती आहे, जीवन जगत असताना मी कुठल्या सिंहासनावर, कुठल्या गादीवर, कुठल्या खुर्चीवर बसलोय. महाराज, हे सगळे बाह्य रंग सोडून या अंतरंगामध्ये झाकण्यासाठी आपल्याला ही शनी कथा ऐकायची. एका घरातील पत्नीने पतीशी कसं वागलं पाहिजे, पतीने पत्नीशी कसं वागलं पाहिजे, ही सांगणारी ती शनी कथा. आईने मुलांशी, मुलांनी आईशी कसं वागलं पाहिजे हे सांगणारी ती शनी कथा. शेजाऱ्याने शेजाऱ्याशी कसं वागलं पाहिजे ही सांगणारी ती शनी कथा. बापाने आपल्या परिवाराशी कसं वागलं पाहिजे ही सांगणारी शनी कथा. तुम्ही आणि मी समाजामध्ये वावरताना कसं वावरलं पाहिजे ही सांगणारी ती शनी कथा. आणि महाराज, या देशासाठी, या भूमीसाठी, या देवासाठी आणि या धर्मासाठी आपण कसं वागलं पाहिजे ही सांगणारी म्हणजे शनिकथा. बोला शनी महाराज की
जय.
आणि असाच एकदा प्रश्न या इंद्रलोकामध्ये प्रश्न विचारण्यात आलेला आहे. समोर इंद्र दरबारामध्ये इंद्र बसलेले आहेत, वसिष्ठ ऋषी बसलेले आहेत, विश्वामित्र ऋषी बसलेले आणि एका रांगेमध्ये सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू नवग्रह बसलेले. आणि या इंद्राच्या दरबारी सुसंवाद चाललेला आहे, देवांची लीला चालली, देवांची कला चालली, कृष्णाची भक्ती सांगितली जाते, सरस्वतीचा वेद गायन चाललेला आहे. आणि या इंद्राच्या दरबारी या नवग्रहांच्या समोर वसिष्ठ गुरु म्हणाले की महाराज, या जगामध्ये श्रेष्ठ कोण, या जगामध्ये न्यायप्रिय कोण, या जगामध्ये खरा न्याय करणारा कोण, मी सांगतो. आणि या वसिष्ठ गुरूंनी या इंद्राच्या दरबारी या कलियुगातील एका भरतखंडातील भारतवर्षातील उज्जैन नावाच्या नगरीतील विक्रम राजांची कथा सांगायला सुरुवात केली. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
महाराज, तुम्हाला आणि मला फक्त न्याय पाहिजे. बालपणामध्ये आपल्या आई वडिलांकडनं मुलांना न्याय पाहिजे. उलट वयोवृद्धपणामध्ये आई वडिलांना मुलांकडनं न्याय पाहिजे.
आणि ही न्यायाची प्रविष्ट, जो आपल्याला जीवनामध्ये न्याय हवा, हा न्याय करणारा या कलियुगाचा दाता म्हणजे भगवंत शनिदेव. आणि या इंद्राच्या दरबारी नवग्रह बसलेले असताना या नवग्रहांच्या समोर वसिष्ठ गुरु उठले आणि सांगताय की इंद्रा, अरे या पृथ्वी तलावरतील एक मानव अवतारामध्ये एक राजा आहे, त्या राजाचं नाव आहे राजा विक्रम. देवा, काय सांगू तुम्हाला, अरे तो राजा खोटं बोलत नाही, अरे तो राजा इतका सत्यप्रिय आहे, त्याच्यासमोर त्याचा पिता जरी उभं केला तरी तो न्यायामध्ये चुकणार नाही. आणि तेवढ्यात भगवंत शनिदेव उठले आणि म्हणताय की हे मुनिवर्या, अरे या कलियुगाचा न्यायदाता तर मी आहे आणि तुम्ही राजा विक्रमाला, मानवाला तुम्ही एक न्याय प्रविष्ट म्हणतात. महाराज, भगवंत शनिदेव म्हणता, वसिष्ठ गुरुवर्या, अरे हा कोण विक्रम, हा राजा कसा बनला, हा कोणाच्या वंशामध्ये जन्माला आला, जरा त्याचा इतिहास आम्हाला सांगावा. आणि त्यावेळी या इंद्राच्या दरबारी तुमच्या माझ्यासारखा मानव देहात जन्मलेला असे ते राजा विक्रम. या राजा विक्रमांचा पूर्व परिवार या वसिष्ठ गुरूंनी सांगायला सुरुवात केली. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
इंद्रा ऐक, या भरतखंडामध्ये भारतवर्षामध्ये उज्जैन नावाच्या नगरीला एक गंधर्व सेन नावाचा राजा झाला. या राजाने सुशासन पद्धतीने राज्य चालवलं. त्याच्या राज्यामध्ये संपूर्ण काही प्रजा अत्यंत सुखी होती. तहानलेल्याला पाणी मिळतंय, ज्याला अन्न पाहिजे त्याला वेळेवरती अन्न मिळतंय, पशूंना वेळेवरती पाणी मिळतंय, पाऊस चांगला पडतोय, शेतकऱ्यांना चांगला पिकतंय. का? कारण या गंधर्व सेनाची नगरी म्हणजे पुण्यनगरी, अवंती नगरी. आणि या गंधर्व सेनाने अशाच प्रकारे राज्य चालवल्यानंतर एके दिवशी ते वनामध्ये, जंगलामध्ये शिकारीसाठी गेलेले आहे. शिकार खेळता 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 त्यांना तहान लागली. दुपारचं सत्र होतं. एका सरोवराच्या काठावरती आले आणि आल्याच्या नंतर समोर त्यांनी पाहिलं तर काय, या इंद्र दरबारातून काही अप्सरा त्या सरोवरामध्ये स्नान करताय. आणि त्यावेळेला त्या राजाने, गंधर्व सेनाने आपल्या बाण उचलला, आपलं शस्त्र उचललं आणि सरोवराच्या या काठातून त्या काठाकडे हळूहळू हळूहळू हळू तो जातोय. गेल्याच्या नंतर त्या अप्सरांच्या जवळ गेलं. या अप्सरांना मी बघावं, या अप्सरांकडे मी बघावं, या अप्सरांकडे मी लक्ष द्यावं, काय करावं. आणि या एवढा मोठा तो राजा, या राजाने आपल्या भाल्यातून एक बाण काढला आणि बाण काढून कृष्णाची लीला त्याच्या डोक्यामध्ये शिरली आणि त्या अप्सरांचं वस्त्र घेऊन त्या अप्सरांची चेष्टा मश्करी करायला या राजाने सुरुवात केली.
महाराज, या सरोवरात असलेल्या त्या अप्सरांनी आपली दोघं हातांनी लज्जा राखली. लज्जा राखून त्या राजाकडे पाहिलं की म्हणाले, दादा, अरे आम्ही इंद्राच्या दरबारातून आलेलो, आम्ही अप्सरा आहोत, आम्ही दैव कन्या आहोत, आम्ही स्नान करतोय. अरे तू दिसताना जरा वयोवृद्ध दिसतोय आणि बाबा अरे तू आमची चेष्टा करतो, आमचे कपडे आम्हाला परत दे, आमची चेष्टा करू नको. अरे आम्ही स्नान करतोय, स्नान करत असताना कधी कोणी जवळ येऊ नये आणि तू परपुरुष असताना आम्ही स्नान करत असताना तू जवळ आला, तू फार मोठी चूक केली. जे झालं ते झालं, पण आम्हाला आमचे वस्त्र परत दे. राजा काही वस्त्र द्यायला परत तयार नाही. आणि त्यावेळेला त्या संतापलेल्या अप्सरांनी आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घेतलं आणि सांगितलं की जा, गाढवासारखं कृत्य केलं आणि म्हणून तू आम्हाला शाप देतो की तू आजपासून गाढव होशील. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
जसा काही शाप दिला, या अप्सरांनी दिलेला शाप ऐकल्याबरोबर राजाचा जो मानस बिंदू तो ठिकाणावरती आला. त्याने तो बाण ठेवला, ते वस्त्र फेकले आणि हात जोडले आणि म्हणाला की ताई, माझ्याकडनं फार मोठी चूक झाली, मला क्षमा करा. त्या अप्सरांनी सांगितलं की दादा, अरे तुझं वय काय, तू करतो काय? अरे कोणी स्त्रिया स्नान करत असतील तर तू जवळ कसा येऊ शकतो? आला तर आला, आमचे वस्त्र कसं पकडू शकतो? महाराज, शनी कथा का ऐकावी याचं आज पहिलं कारण सांगतो. तुम्ही कुठल्या वयामध्ये असावं, असताना काय बोललं पाहिजे, काय बोलू नये, मनुष्याने याचं भान ठेवलं पाहिजे. काय कृत्य करू नये, काय कृत्य केलं पाहिजे याचं भान ठेवलं पाहिजे. शनिकथा आपल्याला हेच शिकवते की जीवन जगत असताना आपले शब्द आणि आपलं आचरण हे शुद्ध असावं. शनिकथा ऐकल्यानंतर मनुष्याच्या जीवनामध्ये आपल्याला हे कळतं की आपण असं चुकीचं वक्तव्य, चुकीचं कृत्य केलं असता त्याची सजा भगवंत शनिदेव आपल्याला काय देत असता. महाराज, या समाजामध्ये अनेक प्रकारच्या अशा गोष्टी तुम्हाला दिसतील की त्यांचं वय होऊन जातं, पण तरी त्यांना आपण काय केलं पाहिजे, आपण काय करू नये, आपण काय बोललं पाहिजे, काय बोलू नये याचं भान राहत नाही. या जीवनामध्ये सहज बोलताना तुम्ही एखाद्याच्या हृदयातला आत्मा राम जो दुखवला, या आत्मा राम दुखवल्यानंतर त्याची फलप्राप्ती महाराज जीवनामध्ये आपल्याला होत असते. सहजरित्या शनिकथा आपल्याला हेच शिकवते की बोलताना तुम्ही काय बोलावं. असाच एक मनुष्य होता आणि एका खेड्या गावामध्ये असलेला तो मनुष्य, त्याला असं वाटायचं की मनासारखा या जगमा कोणी हुशारच नाही, मी कोणले बोलूच देत नाही, मी बोललो ते मन समोर कोण बोलूच शकत नाही. आणि तो एके दिवशी नवीन कॉलनीमध्ये, मधुबन कॉलनीमध्ये एक डॉक्टर साहेबांनी दवाखाना उघडला.